लाडकी बहीण योजनेसंदर्भात आता एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. ज्या महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजने
पत्नीची काटकसर पाहिली आहे, मी गरिबी पाहिली आहे आणि महिना कसा चालवायचा या माझ्या लाडक्या बहिणींसमोर प्रश्न असतो. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठरवलं माझ्या माता भगिनींसाठी आपल्याला काय करता येईल आणि त्याच्या याच्यापेक्षा अभिमान आणि समाधान काय असू शकतं. या लाडक्या बहिणींना फक्त आम्ही या योजनेपुरतं मर्यादित ठेवणार नाही. या लाडक्या बहिणींना अनेक रोजगार उद्योगाच्या माध्यमातून, छोट्या मोठ्या उद्योगाच्या माध्यमातून या लाडक्या बहिणींना आम्ही लखपती झालेला आम्हाला बघायचं आहे, लखपती झालेला. आणि हे शब्द एकनाथ शिंदेचा आहे. एकनाथ शब्द शिंदे शब्द देतो तो पाळतो. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैं कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. बरोबर आहे ना? शब्द द्यायचा तर दहा वेळा शंभर वेळा विचार करून द्या. बाळासाहेब सांगायचे, शब्द देताना विचार करा, शब्द दिला की फिरता कामा नये. एकदा धनुष्यातून सुटलेला बाण परत येत नाही, तो अचूक लक्षवेधच घेतो. आणि म्हणून एकनाथ शिंदेने अनेक विकासाची कामं केली. Ladki bahin yojana केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, त्याचबरोबर बचत गटांना ताकद दिली. तुम्हाला माहित नसेल की पहिलं आपल्या नावासमोर वडिलांचंच नाव आपण लिहायचो, आता आईचं पण नाव आपल्या नावासमोर लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. ही देखील मोठी गोष्ट आहे. मातोश्री श्रद्धास्थान आहे, आपली आई ही श्रद्धास्थान आहे. आणि म्हणून या सगळ्या योजना आपण केल्या. मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, त्याचबरोबर बचत गटांना ताकद दिली. तुम्हाला माहित नसेल की पहिलं आपल्या नावासमोर वडिलांचंच नाव आपण लिहायचो, आता आईचं पण नाव आपल्या नावासमोर लिहिण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. ही देखील मोठी गोष्ट आहे. मातोश्री श्रद्धास्थान आहे, आपली आई ही श्रद्धास्थान आहे. आणि म्हणून या सगळ्या योजना आपण केल्या. मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, मुलींचं उच्च शिक्षण इंजिनियर, वकील, डॉक्टर बनायचं असेल तर पन्नास टक्के सरकार भरते, पन्नास टक्के त्या मुलीचे पालक भरायचे असतात. एका मुलीने आत्महत्या केली, एक दुर्दैवी घटना घडली. एका मुलीने शिक्षण, ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती, तिने आत्महत्या केली का?
कारण वडील पन्नास टक्के फी भरू शकत नाहीत, वडील आत्महत्या करतील म्हणून त्या मुलीनेच आत्महत्या केली. अतिशय वेदना झाल्या मनाला. मी मुख्यमंत्री होतो, बारा वाजता साडेबारा वाजता टीव्हीवर बातमी पाहिली. मी विचार केला, आपण म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार आहे, गोर गरिबांचं सरकार आहे, माता भगिनींचं सरकार आहे, माझ्या भावांचं सरकार आहे, माझ्या शेतकऱ्यांचं सरकार आहे, आणि या सरकारमध्ये एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करत असेल त्या सत्तेचा काही उपयोग नाही, त्या राज्य सत्तेचा काही उपयोग नाही. आणि त्याच दिवशी ठरवलं, मुलींची पन्नास टक्के फी होती ती शंभर टक्के करण्याचा निर्णय तुमच्या एकनाथ शिंदेने घेतला. हे सरकार आहे, हे सरकारचं काम आहे. सरकार कुणासाठी? लोकांसाठी असलं पाहिजे. मला काय मिळालं यापेक्षा या जनतेला काय मिळालं हे पाहण्याचं काम आमचं आहे. किती प्रॉपर्टी कमावली, किती मालमत्ता कमावली, किती पैसे कमावले यापेक्षा किती माणसं कमावली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. आणि म्हणून आतापर्यंत मी काम करतोय. मी सीएम होतो तेव्हा देखील कॉमन मॅन समजायचो, डीसीएम आहे तोही मी स्वतःला डेडिकेटेड टू कॉमन मॅन समजतो. सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू आहे, केंद्रबिंदू आहे. म्हणून ही निवडणूक जी आहे ही कार्यकर्त्यांची आहे, ही सर्वसामान्यांची निवडणूक आहे. मला पत्रकार विचारतात, तुम्ही एवढ्या सभा का घेता? मी म्हणालो, आमच्या निवडणुका झाल्या, लोकसभा झाल्या, विधानसभा झाल्या, याच कार्यकर्त्यांनी आम्हाला निवडून दिलं. आता त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. आणि म्हणून eknath shinde या राज्यभरामध्ये या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचार करतो. मला अभिमान आहे, कार्यकर्त्यांचा अभिमान आहे. आणि म्हणून शिवसेना कुणी मालक नोकराचा पक्ष नाही, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करायला आलोय की किती किती आपण केलं इथं, किती निधी आपण केला, किती. आणि मला वाटतं मगाशी भुमरे मामांनी सांगितलं की आपण या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स, नाट्यगृह, पाणी पुरवठा, शिवाजी महाराज स्मारक, बाबासाहेब आंबेडकर स्मारक, अहिल्यादेवी होळकर स्मारक, किती किती केलं आपण, किती निधी दिला भुमरे मामा तुम्हाला? तुम्ही पाच वर्षात असताना, मी मुख्यमंत्री असताना सांगा किती हजार?
अडीच हजार कोटी.
अडीच हजार कोटी भुमरे मामाला मी मुख्यमंत्री असताना दिले.
हा,
वॉटर ग्रीड, ब्रह्मगाव लिफ्ट सगळं.
ते आता ब्रह्मगव्हाण वगैरे, वॉटर ग्रीड, हे पाणी पुरवठा योजना, समांतर योजना सगळं आलं त्याच्यामध्ये.
शहराला पाणी पुरवठा, उद्यानला दीडशे कोटी, उद्यान उद्यान.
शहराला पाणी पुरवठा होईल. हा, उद्यानाला दीडशे कोटी. विजय बापूला किती दिले?
साहेब, मला तुम्ही जवळपास शहरासाठी आता तीस पस्तीस कोटी रुपये दिले.
शहरासाठी, आता या छोट्या शहरासाठी. आणि मी आपल्याला मान सांगतो, या ठिकाणी आपल्याला भुमरे मामा आणि विलास या ठिकाणी काम करतायत. काही लोक काही काही बोलत असतात, पण जाऊ द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. इलाका इनका है और धमाका धमाका भी यही लोग करेंगे. अरे काम बोलतंय, काम बोलतंय, काम बोलतंय. म्हणूनच बरेच लोक, सगळे लोक बोलले खासदार भुमरे, आपला भुमरे मामाला तिकीट देऊ नका, तो पडणार आहे. पण भुमरे मामाला मी फक्त विचारलं, भुमरे मामा काय? भुमरे मामा बोलले एकशे दहा टक्के मी निवडून येणार. मी काही विचार केला नाही. भुमरे मामा एकदा बोलला की बोलला, आणि आणि मी भुमरे मामावर विश्वास ठेवून लगेच त्यांना तिकीट देऊन टाकलं. आणि या ठिकाणी भुमरे मामांना आपण निवडून दिलो. बऱ्याच त्यावेळेस अटीतटीच्या लढती होत्या, पण भुमरे मामांनी केलेलं काम या ठिकाणी सर्वांनी बघितलं आणि त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी केलं. हे भुमरे मामा आहेत. काय इथे कोण टिवटिव करून काय होणार आहे? इथे काय चालणार आहे? इथं भुमरे मामाचाच आवाज चालणार, दुसरा आवाज नाही आहे. आणि म्हणून बा अरे आता ही निवडणूक विधानसभेची आहे आणि मी आपल्याला मान सांगतो, या ठिकाणी आपल्याला भुमरे मामा आणि विलास या ठिकाणी काम करतायत. काही लोक काही काही बोलत असतात, पण जाऊ द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. इलाका इनका है और धमाका धमाका भी यही लोग करेंगे. अरे काम बोलतंय, काम बोलतंय, काम बोलतंय. म्हणूनच बरेच लोक, सगळे लोक बोलले खासदार भुमरे, आपला भुमरे मामाला तिकीट देऊ नका, तो पडणार आहे. पण भुमरे मामाला मी फक्त विचारलं, भुमरे मामा काय? भुमरे मामा बोलले एकशे दहा टक्के मी निवडून येणार. मी काही विचार केला नाही. भुमरे मामा एकदा बोलला की बोलला, आणि आणि मी भुमरे मामावर विश्वास ठेवून लगेच त्यांना तिकीट देऊन टाकलं आणि या ठिकाणी भुमरे मामांना आपण निवडून दिलं. बऱ्याच त्यावेळेस अटीतटीच्या लढती होत्या, पण भुमरे मामांनी केलेलं काम या ठिकाणी सर्वांनी बघितलं आणि त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी केलं. हे भुमरे मामा आहेत. काय इथे कोण टिवटिव करून काय होणार आहे? इथे काय चालणार आहे? इथं भुमरे मामाचाच आवाज चालणार, दुसरा आवाज नाही आहे. आणि म्हणून बा अरे आता ही निवडणूक विधानसभेची आहे.